संपूर्ण देशात भटकी आणि बेवारस कुत्र्यांची समस्या निर्माण झाली आहे. श्वान दंशामुळे बळी पडणाऱ्यांची संख्याही चिंताजनक आहे. यासंबंधी दाखल झालेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं आज एक महत्त्वपूर्ण आदेश दिलाय. भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रात न ठेवता त्यांची नसबंदी आणि लसीकरण करून पुन्हा त्यांच्या परिसरात सोडावं, मात्र सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खायला घालू नये, असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. दुसरीकडे भटकी कुत्री पकडण्याच्या मोहिमेत अडथळा आणणाऱ्या व्यक्तीला 25,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत दंड आकारला जाईल, असंही न्यायालयानं बजावलं आहे.
भटक्या आणि बेवारस कुत्र्यांमुळे एक मोठी सामाजिक समस्या निर्माण झाली आहे. या कुत्र्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांकडून बंदोबस्त केला जात असताना काही तथाकथित श्वानप्रेमी या मोहिमेत अडथळा आणतात. पण ज्यांच्या घरी रेबीजचा बळी गेलाय त्यांनाच भटक्या कुत्र्यांची दहशत आणि झळ आयुष्यभर सोसावी लागतीये. त्यातूनच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विक्रम नाथ, संदीप मेहता, NV Anjaria यांच्या खंडपीठानं आज एक महत्त्वाचा आदेश दिलाय. भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रात न ठेवता त्यांची नसबंदी आणि लसीकरण करून पुन्हा त्यांच्या परिसरात सोडावं, मात्र रेबीजग्रस्त किंवा आक्रमक कुत्र्यांना त्यांच्या परिसरात सोडलं जाणार नाही, असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. तसंच भटकी कुत्री पकडण्याच्या मोहिमेत अडथळा आणणाऱ्या व्यक्तीला 25,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत दंड आकारला जाईल, असंही न्यायालयानं बजावलंय. शिवाय सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खाद्य देता येणार नाही, त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी स्वतंत्र जागा निर्माण करावी. तसंच भटक्या कुत्र्यांशी संबंधित विविध राज्यातील न्यायालयामध्ये प्रलंबित असणाऱ्या खटल्यांची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात एकत्रितपणे केली जाईल, असंही या न्यायमूर्तींनी स्पष्ट केलंय.